नमस्कार मित्रांनो, रीलस्टार आक्या बनसोडेवर गुरुवारी प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यामुळे आक्या बनसोडेवर हल्ला करण्यापाठीमागे अजून दोन रीलस्टारांवर संशय घेतला जात आहे. कारण या दोन रीलस्टारांनी आक्या बनसोडेला अनेकदा ट्रोल केलंय आणि आपल्या भाईगिरीच्या रीलवरून अनेकदा आक्या बनसोडेला मारण्याच्या धमक्या देखील देण्यात आल्या होत्या. ते दोघे रीलस्टार म्हणजे सिध्या वाघमारे आणि त्याचा जिगरी मित्र शिकोऱ्या. या दोघांवर आक्या बनसोडेला मारण्याचा कट रचला असल्याचा संशय घेतला जात आहे. सोशल मीडियावर अनेक अशा रील व्हायरल होत आहेत, ज्यामधून आक्या बनसोडेला सिध्या वाघमारेने आणि शिकोऱ्याने कशा प्रकारे आपल्या रीलच्या माध्यमातून धमक्या दिल्या होत्या. त्यामुळे आक्याला मारहाण करण्यापाठीमागे कुठे ना कुठे सिध्या आणि शिकोऱ्यावर संशय घेतला जात आहे. एकेकाळी शिकोऱ्या आणि सिध्या वाघमारे हे दोघे आक्या बनसोडेचे जिगरी मित्र होते, पण गेल्या काही वर्षांपासून त्यांच्यामध्ये फूट पडली. यांच्यामध्ये फूट पडण्यामागे सिध्या आणि आक्यापैकी you dialogue कोणाचा यावरून चांगलीच भांडण झाली होती. सिध्याने आणि शिकोऱ्याने यावरून आक्याला चांगलं ट्रोल केलं, पण आक्याने यावर फारसं लक्ष दिलं नाही आणि त्यानंतर आक्याने यू मेन्सवेअरची शाखा खोलली. त्यामुळे आक्या बनसोडेवर झालेल्या हल्ल्यात सिध्या आणि शिकोऱ्याचा हात असल्याचे अनेक फॅन्सला वाटत आहे. आक्यावर हल्ला करणाऱ्या तिघांना पोलिसांनी अटक केले असले तरी आक्याचे चाहते सिद्धार्थ वाघमारे आणि शिकोऱ्याला ट्रोल करत आहेत. आक्या बनसोडेचे चाहते सिद्धार्थ वाघमारेच्या आयडीवर जाऊन त्याला धमक्या देणाऱ्या कमेंट करत आहेत. सर्वांना यांच्यावर संशय येत असला तरी एकेकाळी मित्र असलेले हे तिघजण एवढ्या छोट्या कारणावरून अशा प्रकारे एकमेकांच्या जीवाशी खेळतील असं वाटत नाही. परंतु अनेक जण असे आहेत ते सिद्ध्याच्या आणि आक्याच्या रील्सला एडिट करून या संपूर्ण प्रकरणाला वारे देत आहेत. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.